हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
रस्त्याच्या कामासाठी प्रहारने भर पावसात खड्ड्यात मांडला ठिय्या. अनिल चौधरींनी अधिकाऱ्यांनाही बसवले खड्ड्यात, लवकर काम सुरू करण्याचे दिले आश्वासन. रावेर, दिनांक 31. रावेर तालुक्यातील अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असून पावसाळा सुरू झाल्याने मोठे मोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी मंगरूळ रस्त्यावर भर पावसात आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी खड्ड्यात बसून आपल्या मागण्या मांडल्या. आंदोलनाची दखल घेत अधिकाऱ्यांना यावं लागले. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा बघा यावल रावेर मतदारसंघाचा विकास. ही परिस्थिती बघा. ही परिस्थिती फक्त ह्या भागातच नाही, पिंपरी भागातच नाही आहे. ही परिस्थिती पूर्ण मतदारसंघात आहे. पूर्ण मतदारसंघात खड्डेच खड्डे पडलेले आहेत आणि जे लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहेत, त्यांना थोडीशी लाज शिल्लक राहिलेली नाही. त्यांना मतदारसंघातल्या लोकांवरती काय अडचणी येत आहेत, त्यांना काय काय अडचणीच्या समोर जावं लागत आहे, हे त्यांना काहीच काळजी नाही आहे. ते फक्त झोपाळू आहेत आणि आता परंपरागत चाललं आहे, आजोबा, त्याचा मुलगा आणि मग आमदार आणि मग त्याचा मुलगा. आणि इथली जनता 15 ते 20 वर्षापासून मतदान करत आहे, तरी या इथल्या जनतेची हालत अशी आहे. हे बघा, हा खड्डा किती मोठा आहे. आता बघू, आम्ही बसतो सर्व, तुम्हाला दाखवतो या खड्ड्याची परिस्थिती.
झोपलेले लोकप्रतिनिधीचा, झोपलेले लोकप्रतिनिधीचा.
आमदार मुर्दाबाद!